चा शासन निर्णय हा राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेतील विविध अडथळे दूर करून त्यामध्ये सुसूत्रता आणण्याच्या दृष्टीने शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला होता. त्याच पार्श्वभूमीवर आजचा हा शासन निर्णय अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. तीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या सुरुवातीला पाच महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती वैयक्तिक मान्यताबाबत शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा निर्गमित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शासन निर्णय दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार सतरा अन्वये खाजगी अनुदानित शाळातील अतिरिक्त शिक्षकांचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अर्थात जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, मनपा शाळांमध्ये तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे खाजगी अनुदानित शाळांमध्ये समायोजन करण्याची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. तसेच राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांबाबत समायोजन प्रक्रियेतील अडथळे दूर करून त्यामध्ये सुसूत्रता आणण्याच्या दृष्टीने अस्तित्वात असलेल्या सर्व शासन निर्णयांचे एकत्रीकरण करून समायोजनाबाबतची सुधारित कार्यपद्धती शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये विहित करण्यात आली आहे. सदर सुधारित शासन निर्णयातील दोन पॉईंट तेरा नुसार अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करताना त्यांच्या मूळ वेतनास संरक्षण राहील अशी तरतूद आहे.
संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा मधील नो वर्क नो पे ही तरतूद आताच्या शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस मधील उपरोक्त तरतुदीशी विसंगत ठरत आहे. त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये लागू असलेल्या शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस मधील समायोजनाबाबतच्या तरतुदीशी सुसंगतपणा येण्यासाठी शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा मधील परिच्छेद सात मधील तरतुदीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्याने त्याबाबतच्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया हा शासन निर्णय काय आहे तो. शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा मधील तरतूद क्रमांक सात मधील उपरोक्त प्रमाणे कार्यवाही करत असताना अल्पसंख्याक संस्थांमधील अतिरिक्त ठरलेल्या ज्या कर्मचाऱ्यांचे समायोजन होणार नाही त्यांचे समायोजन होईपर्यंत त्यांना विनाकाम विना वेतन अर्थात नो वर्क नो पे या तत्वाच्या आधारे त्यांना वेतन अदा करण्यात येऊ नये. याऐवजी आता उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करत असताना अल्पसंख्याक संस्थांमधील अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करताना समायोजनाबाबतच्या दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार अथवा प्रचलित शासन धोरणानुसार कार्यवाही करावी असे वाचावे. उपरोक्त निर्देश वगळता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा मधील उर्वरित सर्व निकष आदेश आहेत तसेच लागू राहतील. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून आपण तो सांकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. राज्यातल्या अल्पसंख्याक संस्थांमधील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.